नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. मित्रांनो, आजची जी गोष्ट आहे ही आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या समस्यांशी संबंधित आहे. ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या अडचणींशी संबंधित आहे. असाच तुमच्या माझ्यासारखा एक माणूस जो त्याच्या आयुष्याला प्रचंड कंटाळलेला असतो, कुणीही त्या माणसाला महत्त्व देत नाही. त्याच्या घरी त्याची बायको त्याला सोडून गेलेली असते, मुलं त्याच्या सोबत राहत नसतात आणि त्याच्या घरातले इतर कुणीही किंवा त्याचं मित्रमंडळ, त्याच्या संपर्कातली त्याच्या कामावरची माणसं कुणीही त्याला महत्त्व देत नाही किंवा त्याचे सगळेजण टिंगलटवाळी करत असतात. त्यामुळे त्याला असं वाटतं की माझं जर या जीवनामध्ये इतरांच्या प्रती काही महत्त्वच नसेल तर मी जगू तरी कशाला? इतक्या सगळ्या अडचणी माझ्या आयुष्यामध्ये आहेत, त्या अडचणी घेऊन मी जगतोय तर मी कशासाठी जगू? आणि म्हणून तो एक दिवस विचार करतो की आपण आपलं आयुष्य संपवून टाकूया. आणि तो आयुष्य संपवण्यासाठी एका उंच डोंगरावरती जातो आणि त्या उंच डोंगरावरून उडी मारणार तेवढ्यात त्याला एक तिथे एका झाडाखाली बसलेला एक साधू पुरुष दिसतो. तो विचार करतो की आपण त्या साधू पुरुषाला विचारूया, आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्याच्यावर काहीतरी तर उपाय निघेल. आणि म्हणून तो त्या साधू पुरुषाच्या जवळ जातो आणि त्या साधू पुरुषांना सांगतो की महाराज, माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत आणि एवढ्या सगळ्या अडचणी घेऊन मी मला जगणं कठीण आहे, माझं या समाजामध्ये काहीही स्थान नाहीये. तर तो साधू पुरुष त्याला सांगतो, तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींवर माझ्याकडे एक उपाय आहे, पण तुला माझ्या सोबत यावं लागेल. तो माणूस म्हणतो, ठीक आहे महाराज, मी तुमच्या सोबत यायला तयार आहे. ते दोघं जण तिथून प्रवासाला सुरुवात करतात. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस प्रवास त्यांचा चालूच असतो. अनेक डोंगर पार करून, अनेक राज्य पार करून ते एका ठिकाणी जातात. त्या ठिकाणी ओसाड असं वाळवंट असतं आणि त्या वाळवंटामध्ये एका ठिकाणी काही उंट बसलेले असतात आणि त्या उंटांचा जो मालक आहे तो मालक त्या उंटांची राखण करत बसलेला असतो. साधू पुरुष आणि तो माणूस दोघंही त्या उंटांच्या मालकाकडे जातात आणि त्याची विचारपूस करतात. तो मालक देखील त्यांची विचारपूस करतो. मग दोघांना थांबायला सांगतो. दोघंही त्याच्या घराजवळ तिथे थांबतात. त्यांचं खाणं पिणं होतं, जेवण वगैरे त्यांना त्या दोघांनाही तो उंटांचा मालक देतो आणि सांगतो, आजची रात्र इथे थांबा, उद्या इथून निघून जा.
तर ते दोघंही तयार होतात थांबायला. रात्र झाल्यानंतर साधू पुरुष त्या माणसाला, जो आत्महत्या करायला निघालेला माणूस होता, त्या माणसाला सांगतो, बाबा रे, हा उंटांचा जो मालक आहे हा फार थकलेला दिसतोय आणि तो बिचारा त्या उंटांची राखण करत बसलेला आहे. तर तू एक काम कर, त्या माणसाला सांग की तुम्ही झोपा, मी हे सगळे उंट जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत मी यांची राखण करेल. एकदा सगळे उंट झोपले की मग तू झोप, असं ते साधू पुरुष त्या माणसाला सांगतात. जो आत्महत्या करायला निघाला होता माणूस, त्या माणसाला सांगतात की हे सगळे ज्यावेळेस उंट झोपतील ना त्यावेळेस तू झोप आणि त्या उंटांच्या मालकाला सांग की तुम्ही जाऊन आराम करा. हा आत्महत्या करायला निघालेला माणूस तो साधू पुरुषांच्या आज्ञेचं पालन करतो. त्या उंटांच्या मालकाला जाऊन सांगतो की तुम्ही जाऊन झोपा, मी या उंटांची राखण करतोय. आणि जागा राहून तो त्या उंटांची राखण करत असतो. वाट पाहत असतो की हे सगळे उंट केव्हा झोपतील. रात्र सरते, पहाट होते. साधू पुरुष त्या माणसाकडे येतात आणि त्याला विचारतात, का रे बाबा, झोप व्यवस्थित झाली ना? तर तो माणूस साधू पुरुषांना सांगतो, महाराज कसली झोप हो, एक उंट झोपला की लगेच दुसरा उंट उठून बसतोय, तो झोपला की लगेच तिसरा उठून बसतोय, तो झोपला की लगेच चौथा उठतोय. हे सगळे एका वेळेस झोपलेच नाही, मला झोपच रात्रभर लागू दिली नाही. तर साधू महाराज त्याला सांगतात, बाबा आयुष्य हे असंच आहे, एक संकट गेलं की दुसरं संकट आहेच, एक अडचण संपली की दुसरी अडचण आहेच. आणि हे फक्त तुझ्या आयुष्यातच आहे असं नाही, हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. संकट संपत नसतात, एक गेलं की दुसरं येणारच आहे. त्याच्या तयारीसाठी, त्याला सामोरं जाण्यासाठी आपण तयार राहिलं पाहिजे. त्याच्यापासून पळून जाणं हे भ्याडपणाचं लक्षण आहे आणि तू तेच करत होतास. तू तुझं आयुष्य संपवायला निघालास कारण तुला या संकटांना सामोरं जायचं नाहीये, या अडचणींना सामोरं जायचं नाहीये. म्हणून मित्रा, आता यावरून धडा घे. संकट संपणार नाहीत. या उंटांप्रमाणे एक झोपलं की लगेच दुसरं उठून उभं राहणार आहे. संकट येणार आहेत एका मागोमाग एक, त्याला सामोरं जाण्याची आपली तयारी असली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत अजूनही ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. माझे हे विचार इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि माझ्या या विचारांवर तुम्हाला तुमचे विचार व्यक्त करायचे असतील तर कमेंट्समध्ये जरूर लिहा. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.